तर माझ्या शेतकरी मित्रांनो, आता मला एक वस्तू दिसलेली आहे, म्हणजे एक प्राणी आहे, पक्षी काय किडा आहे काय माहीत नाही. हे बघा, याला तुमच्याकडे काय म्हणता बरं, सांगा बरं. हे आता गवतातून निघालं आहे. याला डोळा पण खूप छान आहे बघा, एकच नंबर आहे. आता याला धक्का लावला तर पटकन उडी मारेल ते कुठंतरी. बघा, त्याला थोडंसं मोकळं करून दाखवतो, चावण बिवण ते मला. जवळून बघा.
Thank you.
हे कोणता प्राणी आहे जरा सांगा बरं कमेंटमध्ये.
अबे साले.
वाव, काही असो पण दिसायला एकदम भारी. रात्रीच्या वेळेस चुक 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 आवाज करतो तो किडा वाटतोय मला तो. काय हरकत नाही, बिचारा बसला होता शांत, पण अचानक गवतामध्ये निघाला तो. आता एवढी जागा राहू देतो असो. बस बाबा बस, निवांत बस, तुला काहीच करत नाही, काहीच करत नाही, तू घाबरूच नको, टेन्शन घेऊ नको, निवांत बस, तुला काहीच करत नाही दादा मी, निवांत झोप.